नाही तर ऑप्शनच नाही. तर आधी बघतोय मी, चालू करतोय. देवगडात जायचं आहे ना.
काय प्रॉब्लेम काय दाखवतो?
तो माईक जोडून हे होत नाही, आवाज जायत नाही, बाकी सगळं होतं.
आवाजासाठी मोबाईल नाही ना.
हा.
मग मग फोन कर का मला मोबाईल घरी आहे.
हा, त्यांचं फक्त फोटो पाठवू सांग व्हॉट्सअपवर, मग कोपऱ्यात पाठवून ठेवतो, बाकी झालं.
आहे का जाऊन पाठवतो.
हेलो, धन्यवाद. तो सभी दर्शकों को मेरा प्यार भरा नमस्कार, क्योंकि मैं उस साहिल सावंत एक कमेंटेटर की हैसियत से आपके सामने पीडब्ल्यूपीएल वानिवडे पावणाई वानिवडे प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस आजचा या स्पर्धेतील पहिला दिवस आणि पहिल्या दिवसातील हा रोमांचक सामना ग्राउंडच्या आतमध्ये चालू आहे. तो म्हणजे साई स्पोर्ट विरुद्ध सिद्धिविनायक सिद्धिविनायक स्पोर्ट.
बॅट्समनचं नाव काय?
प्रथम नाणेफेक जिंकून सिद्धिविनायक स्पोर्ट या संघाने क्षेत्ररक्षण स्वीकारलं होतं आणि फलंदाजीसाठी
पासवर्डचं नाव काय रे?
पासवर्ड
साई साई स्पोर्ट या संघाला आमंत्रित केलं होतं.
मुले. मुले आहे ना?
पाच षटकांमध्ये साई साई स्पोर्ट या संघाने
कशाचा? कुल कुली आहे.
कुली आहे, कुली.
ठीक आहे बिल्डर. बॅट्समनचं नाव काय त्या? ओ, बॅट्समनचं नाव काय त्या?
तब्बल पाच गडी गमावून पंचावन्न धावा कुटल्या आहेत आणि छाप्पन धावांचा माफक असं लक्ष ठेवलंय ते म्हणजे सिद्धिविनायक स्पोर्ट या संघासमोर.
बॅट्समनचं नाव काय?
दरम्यान मॅचला सुरुवात होते. वैयक्तिक पहिल्या संघाकडून पहिले षटक घेऊन येतोय वैभव. त्याला समोर असेल स्ट्राईकला असेल रुपेश आणि नॉन स्ट्राईकला असेल गौरव.
मुली आहे की मुली आहे?
दरम्यान सामन्याला सुरुवात होते. वैभवाचा पहिला चेंडू. रुपेशला काही चेंडू समजत नाही. पहिला चेंडू निर्धाव स्वरूपाचा चेंडू. पुढचा चेंडू वैभवाचा. परत एकदा रुपेश याला काय चेंडू समजत नाहीये. परत एकदा निर्धाव जातोय.
के कॅपिटल होतं, K U K U L A Y E space ब्याऐंशी शहाऐंशी.
यष्टीरक्षक चेंडू यांच्या हातामध्ये चेंडू जातोय. चांगली फलंदाजी केली होती, आपल्या संघाला एक मोठा स्कोर करून दिला.
ब्याऐंशी शहाऐंशी ना?
पाहूया, परत एकदा सामन्याला सुरुवात होते. वैभव आतापर्यंत चांगली गोलंदाजी करतो. आता मात्र परत एकदा निर्धाव चेंडू जातोय. रुपेश याला काही चेंडू समजत नाहीये. वाईट असेल, सॉरी. अवांतर धावसंख्येमध्ये भर पडते. एका धावेने संघ पोहोचतो.
नवीन मॅच चालू झाली हा?
एक या धावसंख्येवरती
हा, पहिलीच
नवीन मॅच पहिलीच हा.
संघाचं खातं ओपन होतं एक या धावसंख्येने.
दुसरी नाही.
पुढचा चेंडू असेल वैभव याचा.
राहून दे.
आता मात्र बीट होतोय. छप्पन धावांचा पाठलाग करायचा आहे. मोठे फटके मारावे लागतील तरच तुम्ही हा सामना जिंकू शकता. रुपेश चांगला फलंदाज आहे, पण आता कुठेतरी अडखळतोय. कोणतीही धाव त्याच्या बॅटमधून येत नाहीये. पाहूया पुढचा चेंडू. बिगेट करण्याचा प्रयत्न होता आणि अवांतर धावसंख्येमध्ये भर पडतोय. पंच वाईटची खूण दर्शवतायत. एका धावेने संघ पुढे सरसावतोय दोन या धावसंख्येवरती. पुढचा चेंडू वैभव याचा. आता मात्र परत एकदा निर्धाव चेंडू जातोय. स्पर्धेतला पहिलाच दिवस, पहिल्याच दिवसातील रोमांचक सामना, साई स्पोर्ट विरुद्ध सिद्धिविनायक स्पोर्ट. चांगली गोलंदाजी आतापर्यंत बघायला भेटते वैभवाच्या स्वरूपात. पुढचा चेंडू वैभवाचा. आता मात्र ओरपीस प्रकारचा चेंडू होता. झेलखाली क्षेत्ररक्षक आणि इथे झेल बाद होतोय रुपेश. पहिलाच धक्का बसतोय सिद्धिविनायक स्पोर्ट या संघाला दोन या धावसंख्येवरती. चांगली गोलंदाजी वैभव.
फिल्डर कोण?
मात्र रुपेश याला तंबूत पाठवलाय. पाहूया त्याची जागेसाठी नवीन फलंदाज जातोय मैदानाच्या आतमध्ये. बाळा असेल, हा देखील एक चांगला फलंदाज आहे.
फिल्डर कोण होते? कॅच घेणार?
चांगली बॅटिंग लाईनअप सिद्धिविनायक स्पोर्ट या संघामध्ये आहे.
कॅच घेणार फिल्डर कोण?
पाहूया,
तो बॅट्समन नवीन.
दरम्यान सामन्याला परत एकदा सुरुवात होते. वैभव फुलटॉस प्रकारचा चेंडू आणि चेंडू जातोय सीमारेषा पार चार धावांसाठी. खणखणीत चौकार. या चार धावांनी संघ पोहोचतोय सहा या धावसंख्येवरती. षटक संपतंय. एका षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते एक गडी बादचा. अजून पण पन्नास धावांची गरज असेल. कृपया यानंतर होणारा सामना असेल तो म्हणजे ठिकाणदार पॅकर्स विरुद्ध दृष्टी इलेव्हन. दोन्ही संघाच्या संघनायकांनी त्वरित पॅव्हलियनशी संपर्क साधायचा आहे. ठिकाणदार पॅकर्स विरुद्ध दृष्टी इलेव्हन संघ संघ कर्णधार प्रितेश लाड. दरम्यान पहिलं षटक टाकलं होतं वैभव याने. पहिल्या षटकामध्ये एक गडी आउट करून फक्त सहा धावा दिल्या आहेत. अजून पण जिंकण्यासाठी चोवीस चेंडू आणि पन्नास धावांची गरज असेल. आता मात्र वैयक्तिक पहिलं संघाकडून दुसरं षटक घेऊन येतोय तो म्हणजे हेमंत. चांगली फलंदाजी केली होती. आता आपल्या गोलंदाजीच्या जोरावर आपल्या संघाला विजय प्राप्त करून देतोय का पाहूया. समोर असेल गौरव, हा देखील एक चांगला फलंदाज आहे, एक लेफ्ट हँड फलंदाज. पाहूया याच्या बॅटमधून. दरम्यान यानंतर होणारा सामना ठिकाणदार पॅकर्स विरुद्ध दृष्टी इलेव्हन. प्रथम नाणेफेक जिंकून ठिकाणदार पॅकर्स या संघाने क्षेत्ररक्षण स्वीकारलं आणि फलंदाजीसाठी दृष्टी इलेव्हन या संघाला आमंत्रित केलंय. हा सामना संपल्यानंतर त्वरित क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे आणि सलामी जोडी मैदानाच्या आतमध्ये पाठवायची आहे, याची नोंद घ्यायची आहे दोन्ही संघाच्या संघनायकांनी. दरम्यान सामन्याला सुरुवात.
दुसरी मॅच कोणाची आहे रे?
पहिला चेंडू टाकला होता गौरवला, काही चेंडू समजला नाही.
ठिकाणदार भटवाडी आणि दृष्टी इलेव्हन.
दृष्टी इलेव्हन या संघाचे खेळाडू आहेत, त्यांनी पॅव्हलियन पाशी यायचं आहे. संघ करणार आपली वाट बघतोय. दरम्यान पुढचा चेंडू.